राज्यात कोणतेही सरकार आलं तरी ते समाज पक्ष याशिवाय सत्तेत येणार नाही, महादेव जानकर. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये परभणी लोकसभा मतदारसंघात मला पराभव पत्करावा लागला, पण आता या विधानसभा निवडणुकीत परभणीच्या चारही विधानसभा मतदारसंघात आपले उमेदवार उभे राहत आहेत आणि या उमेदवारांना विजयी करून माझ्या पराभवाचा बदला घ्या असं आवाहन यावेळी महादेव जानकर यांनी केलेलं आहे. राष्ट्रीय समाज पक्ष आता ना महायुतीसोबत आहे ना महाविकास आघाडीसोबत आहे. राज्यातल्या तब्बल 135 जागांवर राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार उभे आहेत. बहुतांश उमेदवार विजयी होणार असल्याचं यावेळी महादेव जानकर यांनी म्हटलेलं आहे. राज्यामध्ये कोणतेही सरकार आलं तरी ते राष्ट्रीय समाज पक्षाला सोडून येणार नाही. राष्ट्रीय समाज पक्षाची सत्ता स्थापनेत महत्त्वाची भूमिका असेल असंही जानकर यांनी म्हटलेलं आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत जर मी निवडून आलो तर केंद्रात मंत्री झालो असतो अशी खंत यावेळी महादेव जानकर यांनी व्यक्त केली आहे. भाजप असो की काँग्रेस असो की राष्ट्रवादी यांच्यामध्ये प्रचंड घराणेशाही चालत आहे. इलेक्ट्रॉनिक्स मीडिया काही सांगू द्या, आमच्याशिवाय राज्यात सरकार बनणार नाही असा दावा देखील जानकर यांनी केलेला आहे.
म्हणून आजच मी डिक्लेअर करतो की सईद भाई 1,20,000 मताच्या फरकाने निवडून येतो, म्हणजे टोटल मतदान त्याला मिळते. मी आज 23 गावं त्याच्यासाठी फिरलो, सकाळी 7 पासून फिरतोय. लोकांचा रिस्पॉन्स एवढा प्रमाणाच्या बाहेर आहे की मी लोकसभेला फिरत असताना त्याच्या 4 पटीनं फोर्स त्याचा वाढलेला आहे. आणि हा माणूस कसा झाला की सर्व समाजात चालला, हा उच्चवर्णीयात चालतोय, ओबीसीत चालतोय, मराठ्यात चालतोय, मुसलमानात चालतोय, सर्व समाजात, दलितात चालतोय अतिशय. आणि त्याला विजन म्हणून, विकासाचा विजन म्हणून त्या मॉडेलकडे पाहण्याचा प्रयत्न करावा, हेच मी पात्रेकरांना विनंती करतो याच्या मतदारसंघात. नाही, आता रोष आता जे विजयी झालेले आहेत आणि ज्यांनी माझ्या विरोधात केलं ते सर्वांच्या विरोधात रोष आहे ना. जनतेला मला एखाद्याला कोणाला वाईट बोलणं मला जमत नाही, म्हणजे आपल्या आपल्या बुद्धीच्या लेवलनं आपण चालावं. म्हणून साठी मी सांगितलं की बाबा तुम्ही मला लोकसभेला ठीक आहे, मी पराभव झालो तरी नाराज नाही, पण त्याचा बदला म्हणून तुम्ही मला आमदार द्या ना. आता आमदार दिल्यानंतर मग काय करायचं आहे डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं. आणि हिनं काय केलं, विकासाच्या दृष्टीनं फार प्रोग्राम चांगला राबवला आहे असं नाही विकासाने. आज तो 950 कोटी रुपये देणार, तो नगरसेवक नाही, आमदार नाही, सरपंच नाही, काही नाही, कशाची ताकद त्याची होती. बरं, मुस्लिम समाजाने टीका करावी तर मुसलमानासाठी देशभरात, राज्यभरात जवळजवळ 5,000 कोटी रुपये त्याने मुसलमानाच्या मदरशाला मदत केली, सर्वांना मदत केली. शिंदे साहेब मुख्यमंत्र्यांच्या हाताला धरून तरी ते पास करून घेतलं. आणि हा तरुण बाण पोरगा आहे, वेल क्वालिफाईड आहे, इन्फ्रास्ट्रक्चर मेकर आहे तो, विकासाची विजन असलेला आहे. प्लस बॉम्बे सारख्या रिजनमध्ये बिल्डरांचा तो सेक्रेटरी आहे, not a joke. मोठमोठ्या बिल्डरला तो इथं आणू शकतो. आज त्यांनी काय केलं, स्वतःची जमीन 2 कोटीची 5 एकर दिली हॉस्पिटलसाठी, गरिबांच्या मुलांना, सर्वांनाच आपल्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या लोकांना फायदा होईल त्यासाठी जमीन दिली. आणि त्या बिल्डर असोसिएशनला सांगितलं की माझी जमीन तुम्हाला देतो, तुम्ही बनवून. हे कोणाचा फायदा होणार आहे?
Bureau report, SBN Marathi, Parbhani.